गुणवंत विद्यार्थ्यांचा शिक्षणमंचतर्फे सन्मान, प्रज्ञाशोध आणि विविध स्पर्धातील यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव. गटशिक्षण अधिकारी नवलकुमार हलबागोळ यांचं प्रेरणादायी मार्गदर्शन.
गडहिंग्लज येथील शिक्षण मंचाच्या वतीने जिल्हा परिषद आणि नगरपालिका शाळातील इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी वर्षभर राबवलेल्या विविध अकरा स्पर्धा आणि प्रज्ञाशोध परीक्षांमध्ये यश मिळवलेल्या दोनशे तेरा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा डॉक्टर घाळी कॉलेजच्या सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमामध्ये तालुक्यातील सुमारे अठराशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले गट शिक्षण अधिकारी नवलकुमार हलबागोळ यांनी नरेवाडीचे उद्योजक बंधू सुहास आणि सुधीर पाटील यांच्या आर्थिक योगदानाचं कौतुक करत सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी राबवले जाणारे शिक्षण मंचाचे हे कार्य शिक्षण विभागासाठी अभिमानास्पद आहे असं प्रतिपादन केलं. सोहळ्यात सौ व्ही दी शिंदे हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री चव्हाण आणि इतर मान्यवरांच्या हस्ते यशस्वी दोनशे तेरा विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. अध्यक्षस्थानी शिक्षक नेते मधुकर येसने होते. या कार्यक्रमास शिक्षक बँकेचे संचालक नंदकुमार वाईंगडे, शिक्षक संघाचे अध्यक्ष अनिल बागडी, अखिल मराठा संघाचे अध्यक्ष अप्पा शिवणे, शिक्षण मंचाचे अध्यक्ष सचिन पाटील, केंद्रप्रमुख राजकुमार शिंगटे, पी सी पाटील, पतसंस्थेचे सभापती उत्तम यमगेकर, संचालक मंडळाचे सदस्य, विविध संघटनांचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या प्रतिनिधी, मार्गदर्शक शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक भरत शेळके यांनी केलं. सूत्रसंचालन श्रीकांत पाटील आणि सचिन गवळी यांनी केलं, तर आभार शरद देसाई यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.